तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
काल रात्री आम्हाला फोन आलेले आहे की तुमचे AB form तयार आहे, सकाळी तुम्ही 9 वाजता येऊन AB form तुमचे घेऊन जा आणि तयारीला लागा. आणि त्याचप्रमाणे आम्ही रात्री दीड दोन वाजता गेली 2 दिवस वकिलाकडे बसून आम्ही फॉर्मची तयारी केलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही सर्व तयारी करून आज आम्ही जेव्हा ते AB form घ्यायला आलो, AB form आमच्या हातामध्ये आहेत. AB फॉर्मवर आमचं नाव आहे आणि पक्षाचं चिन्ह आहे. फक्त आणि फक्त जिल्हाध्यक्षाची सही बाकी आहे आणि त्या सहीसाठी आम्ही सकाळी 8:30 ते 9 वाजल्यापासून इथे वाट बघतोय आणि जिल्हाध्यक्षाचा फोन लागत नाही आहे आणि त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलेलं नाही आहे. आमदार मंदाताई म्हात्रे या जवळजवळ 2 तासापासून त्यांना फोन करतात, काल रात्रीपासून त्यांच्या संपर्कात आहे, परंतु त्यांनी आता संपर्क टाळलेला आहे. 2 दिवसापूर्वी जिल्हाध्यक्षांनी आम्हाला सांगितलं होतं की काही घाबरू नका, तुमचं तिकीट फायनल आहे, तुम्ही फायनल होऊ शकता, कारण आमच्या प्रभागामध्ये असा एकही कॅन्डिडेट नाही, जुना नगरसेवक नाही आहे, स्टँडिंग नगरसेवक नसल्यामुळे तुमचं तिकीट हे होऊ शकतं. आणि गेली 6 वर्ष आम्ही अथक प्रयत्न करून अनेक पैसा खर्च करून खूप कामे करून आम्ही इथे केलेले आहे. मतदार नोंदणीसुद्धा आम्ही केलेली आहे, हजारोहून अधिक मतदार नोंदणी, सदस्य नोंदणी केलेली आहे. परंतु असं असताना सुद्धा मागेच झालेल्या निवडणुकीत ज्यांनी गद्दारी करून पक्ष बदललेला आहे आणि ते तुतारीमध्ये जाऊन पुन्हा त्यांचा पक्षप्रवेश हा फक्त एकाच कारणाने घेतला होता की ज्या ठिकाणी आपले जुने उमेदवार नसतील त्या ठिकाणी त्यांना उमेदवार दिले असं आम्हाला सांगितलं होतं. मला असं वाटतं प्रसाद लाड साहेब यांनी सांगितलं होतं एका प्रेस कॉन्फरन्समध्ये की जे गेलेले आहेत त्यांना कोणालाही उमेदवार भेटणार नाही, परंतु जिथे उमेदवार नसतील तिथे उमेदवार दिले जाईल. आणि आत्ता आम्ही बघतोय की त्यांनी जवळजवळ त्यांची उमेदवार जाहीर करून त्यांनी रॅलीसुद्धा चालू केलेली आहे आणि हा आमच्या जुन्या कार्यकर्त्यांचा अन्याय आणि हे जाणीवपूर्वक होत आहे. कुठेतरी आम्ही मंदाताई म्हात्रे यांचे कट्टर समर्थक आहे, याचा आम्हाला हा त्रास होत आहे असं आम्हाला वाटतंय, कारण हा अन्याय कुठे थांबला पाहिजे आणि याचं उत्तर आम्हाला नक्कीच भेटलं पाहिजे.
कोणी तुम्हाला फॉर्म दिले होते आणि काय सांगितलं होतं त्यांनी?
आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या ऑफिसमधून आम्हाला फॉर्म आलेला आहे. काल रात्री आम्हाला फोन आला होता आणि त्यांच्याकडे फॉर्म जिल्हाध्यक्षांनी पाठवले होते आणि जिल्हाध्यक्षांना सांगितलं होतं की सकाळी 9 वाजता येऊन आम्ही तुमच्या AB फॉर्मवर सह्या करू, परंतु अजूनही आम्ही त्या सहीच्या प्रतीक्षेमध्ये आहे.
जवळजवळ भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही 14 वर्षापासून काम करत आहे आणि जीवापाड काम केलं आहे. भारतीय जनता पार्टी आम्ही जीवन केलं आहे सानपाडा या विभागातून आणि आम्ही जवळजवळ आत्तापर्यंत 4000च्या वर मतदान मी स्वतः नोंदवलेलं आहे आणि ते सर्व मतदान सर्व आता आपलं मतदार यादीमध्ये सुद्धा आलेलं आहे. आणि ज्यांनी आमचे फॉर्म काढले, नाईक कंपनी असेल त्यांनी आमचे फॉर्म कापलेले आहेत, त्यांनी सर्व फॉर्म आमचे त्यांच्या कार्यकर्त्यांना दिले आहेत. ज्यांनी गद्दारी केली राष्ट्रवादी जाऊन परत भाजपमध्ये आले, यांना सर्वांना फॉर्म दिलेले आहेत. हा आमच्यावर अन्याय झालेला आहे. आणि राजेश पाटलाचा काल आम्ही फोनसुद्धा केला होता, म्हणजे तुमचे तिकीट कन्फर्म आहे, तुम्ही सकाळी ताईंच्या इथे येऊन जाऊन तुम्ही तिकीट घेऊन जावा. आणि अशा पद्धतीने आमची फसवणूक झालेली आहे, तरी आमच्या फार मोठा अन्याय झालेला आहे. आम्ही 14 वर्षापासून आमची मेहनत आमची भारतीय जनता पार्टी करता आम्ही घरदार सोडून सर्व केलेलं आहे, उभं केलं आहे भारतीय जनता पार्टी आम्ही. आणि आमच्यावर अन्याय झाला आहे, आमचा अन्याय दूर करावा अशी मी पार्टीला विनंती करतो.
नेमके आत्ताच्या घडीला आता काही तासच राहिले आहेत आणि अशा पद्धतीने नेमक्या तुमच्या भावना काय आहेत ते दिसते खतखत.
हां, आमच्या भावना अशा आहेत की आत्ता आम्ही राजेश पाटलाला फोन, ते फोन उचलीत नाही. मगाशी फोन उचलला तर ते म्हणले तुमच्या तिकीट कापलेले आहेत. आम्ही विचारलं का कापलेले आहेत, तर त्यांनी परत उत्तर दिलं आणि फोन कट केला. अशा पद्धतीने त्यांनी आमच्यावर अन्याय केलेला आहे त्यांनी. आणि राजेश पाटील हा आमचा माणूस, आम्ही त्यांना सपोर्ट केलेला आहे, ताईंनी त्यांना जास्त करून सपोर्ट केलेला आहे.
त्यांनी स्पष्ट सांगितलं तुम्हाला?
हां, सांगितलं आम्हाला. रात्री आम्हाला सांगितलं तुमच्या तिकीट कन्फर्म झालेले आहेत. आणि सकाळी आम्ही फोन केल्यानंतर पण आम्हाला AB form का दिला मग इथे आमच्याकडं? AB form आम्हाला द्यायलाच नव्हता पाहिजे ना. आमची फसवणूक फार मोठी झालेली आहे आणि आम्ही कट्टर भाजपचे कार्यकर्ते आहेत.
असं आहे की भारतीय जनता पार्टीचं आतापर्यंत युती होणार म्हणून सर्व कार्यकर्ते आपापल्या विभागामध्ये काम करत होते. आता तिकीट वाटप आणि एबी फॉर्म वाटप आपल्याला माहित आहे 3 वाजेपर्यंत टाइम आहे. आणि काल ते माननीय मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्र भाऊ फडणवीस, देवेंद्रजी फडणवीस साहेबांना भेटली आणि त्यांना सांगितलं की आमचे काय आम्ही 111 पैकी 111 मागत नाही आहे, पण आम्हाला जे काही तिकिटी जिथे जिथे नगरसेवक नाही तिथे तिथे जाऊ शकत असतील तिथे एक एक दोन दोन आमची लोक द्या तुम्ही. एक 12-13 लोकांची मी म्हणजे आतापर्यंत मी 40 काढलेले, 40 वरून 20 वर आली, 20 वरून मी 12-13 वर आली. साहेबांनी संजू नाईकला फोन केला की मंदाताईंना तिकिटी द्याव्या लागतील, माझ्या समोर झालेलं भाष्य. आणि आपल्याला निलेश म्हात्रेला सुद्धा तिकीट द्यावी लागेल, कारण तो तिथला नगरसेवक होता. काही कारणास्तव त्यावेळी निलेश म्हात्रेची तिकीट आपल्या सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने त्याच्या विभागाचे 3 तुकडे करून राष्ट्रवादीमध्ये असताना एबी फॉर्म भरल्यानंतर दुसऱ्याला एबी फॉर्म देऊन त्याची तिकीट नाईक फॅमिलीने त्यावेळी पण कापली. का माहिती नाही की निलेश हा त्यांना पुढचा प्रतिस्पर्धी वाटतो की काय, म्हणून नेहमीच निलेश बरोबर असा अन्याय केलेला आहे. पण माननीय मुख्यमंत्री काल बोलले की निलेशला तिकीट देऊन ताईंनी उर्वरित ज्या काही जागा मागितलेल्या आहेत तर त्यांच्याशी चर्चा करून त्यांना देण्यात याव्या.
मी मुंबईवरून येऊन संजीव नाईकला मी स्वतः फोन केला, त्यांचा PA ला फोन केला. त्यांच्या PA सांगितलं संजीव नाईकजी पुढच्या गाडीत आहेत. मी त्यांना स्वतः पर्सनल फोन केला. माझ्या फोनवर तुम्ही बघू शकता की आपण दोघं बसून या तिकीटमध्ये काही कमी जास्ती जे होतील ते आम्ही मान्य करू म्हणून. पण ना त्यांनी माझा फोन उचलला ना मला त्यांनी प्रतिसाद दिला. मी आमदार होऊन स्वतःहून फोन का केला की उद्या पक्षांनी सांगू नये की तुम्ही का नाही बोललात त्यांच्याशी, साहेबांनी सांगितल्यावरती. तर मी फोन केला, डॉक्टर राजेश पाटीलनी 4 वेळा फोन केला आणि मला बोलवलं माझ्या शाळेच्या कार्यालयावर या, आपण तिथे बसून. मी जवळजवळ 5 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत संजीव नाईकजींची मी वेळ बघितली, टाइम बघितला, पण ते का आले नाहीत. 4 वेळा मी संजीव नाईकला फोन केला, त्यांच्या PA ला केला, त्यांनी फोन काय उचलून प्रतिसाद दिला नाही. त्याच्यानंतर डॉक्टर राजेश पाटील जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी मला 13 फॉर्म दिले. त्यांची 13ची माझी मागणी होती, मेन मेन तरी एक एक दोन दोन द्या, काही नगरसेवक बसतील नाही बसतील. आणि म्हणले त्याची तुम्ही या 13 लोकांची तुम्ही तिकडे चर्चा करून घ्या, संजीव नाईककडे त्यांना प्रमुख केलेलं आहे. तर त्या 13 फॉर्म दिल्यानंतर आम्ही आमच्या लोकांना बोलून ते बिचारे तयार होत होते. काल वकील अफिडेट वगैरे करायला फॉर्म किचकट आहे, तेव्हा मी डॉक्टर राजेश पाटीलला बोलले की आपण सह्या करून दिला तर बरं होईल, हे परत परत मला आपल्याकडे फॉर्म घेऊन यायला नको, सकाळ सकाळ लोक जातील, कारण 3 वाजेपर्यंत भरायचं आहे, तर गर्दी असेल तर लवकर गेले तर ते नंबर लावून फॉर्म भरतील. ते बोलले ताई मी तुमच्या बाजूलाच राहतो, 5 मिनिटात येऊन मी सह्या करेन, तुम्ही एक किचकट फॉर्म आहे तर तुम्ही सगळे रात्रभर तयार करा. आमची लोक रात्रभर बसून, ऑफिस आमचं रात्रभर चालू होतं, जर तुम्हाला द्यायचं नव्हतं तर आम्हाला रात्रभर कशाला कार्यकर्त्यांना बसवायचं. वकील आणून सगळ्यांचे रात्रभर आम्ही फॉर्म फिलअप केले. फॉर्म फिलअप केल्यानंतर मला म्हणाले की मी सकाळ सकाळ तुम्हाला भेटून सह्या करतो. मी सकाळी 6 वाजल्यापासून त्यांच्या घरी गेली, ते घरात सापडले नाही, त्यांच्या भावाकडे गेली तिथेही नाही, त्यांच्या शाळेत गेली तिथेही नाही. त्याच्यानंतर एका कार्यकर्त्याच्या फोनवरून त्यांनी फोन उचलल्यावर 7:30 वाजता माझं त्यांचं बोलणं झालं. ते बोलले मी ताबडतोब व्हाईट हाऊसवरचे फॉर्म भरतो आणि येतो, तुम्हाला फक्त 4 तिकिटी देतो, एक निलेश म्हात्रेला नगरसेवक म्हणून आणि 4 बेलापूर गावामध्ये देतो. तर मी त्यांना काल सीएम साहेबांना पण सांगितले की त्या गावामध्ये शिवसेनेच्या स्टँडिंग 3 नगरसेविका आहेत आणि स्टँडिंग पण तो माझी हे नगरसेवक आहे, 4ही नगरसेवक आहेत, 4-4 वेळा राहिलेले आहेत. तिथे तुम्ही माझ्या कार्यकर्त्यांना तिकीट देता, ते काय पडण्यासाठी देता का? मी फुल ताकद लावीन, निवडून आणीन, तो नाही येईल. पण कार्यकर्ता आज खर्च करून तो मानसिकरित्या आज माझ्या सांगण्यावर उभा राहणार, खर्च करणार, मी खर्च करणार, निवडून आणणार. पण उद्या नाही आलं ते पॅनल तर सांगणार मंदाताईला आम्ही बेलापूर दिलं होतं पण ते पडलं, मंदाताईचं पडलं आणि मंदाताईच्या पोराला मग गेल्यासारखं पाडायला सगळे येऊन बसणारच आहेत. हे मंदाताईला आम्ही तिकीट दिल्याचा उपकार करायचं आणि गेल्या वेळेसारखं तिकीट कापायचं. आणि म्हणजे आज हे कार्यकर्ते जे भारतीय जनता पार्टीचे कार्य, माझी काही इथं लॉबिंग नाहीये, माझा इथं कोणी कार्यकर्ता लॉबिंग मधला नाही, सगळे भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष काम केलेले आहेत. या संघाचे सुद्धा 2-3 कार्यकर्ते आहेत आणि नुसतं भारतीय जनता पार्टीचे नाही, आबा जगतापी संघाचे आहेत, बरेचसे संघाचे लोक आहेत त्याच्यात. पण आता मला सांगण्यात आलं की आम्ही बाकीच्या तिकीट देत नाही, संजू नाईकने सांगितलं, सागर नाईकने सांगितलं, पण हे तिकीट ठरवणारे कोण? मी ते आमदार 3 वेळा त्यांनाच पाडून निवडून आले ना, इथं काहीतरी माझा प्रभाव असेल की ना असेल. मग तुम्ही एवढं जर घाबरले असताल इथल्या वेगळ्या पक्षाला तर तुम्ही जबाबदारी 111ची घ्यायचीच नव्हती. तुम्ही 111ची जबाबदारी घेतली आहे तर एबी फॉर्मवर सही करायला पाहिजे होती, ती त्यांनी केलेली नाही. आणि त्याच्यामुळे आज हे कार्यकर्ते इथं बसले गोंधळ अवस्थेत आहेत की आमचं फॉर्म होईल की नाही, आमचं तिकीट होईल की नाही, या चिंतेमध्ये सगळे कार्यकर्ते तिथे उपस्थित आहेत.
मी प्रयत्न केला आज सकाळी 6 वाजल्यापासून, तर काय आता?
माझं कार्यकर्त्यांच्या मागेच पाठबळ राहणार आहे आणि माझी भूमिका स्पष्ट भूमिका आहे की मी माझ्या मुलाला तिकीट घेणार नाही आणि जे 4 कार्यकर्ते त्यांनी जाणीवपूर्वक पडण्यासाठी दिले ते त्यांनी 111 सीट नाईक फॅमिलीनी लढवावी, भारतीय जनता पार्टीचा महापौर म्हणून झेंडा लावावा. कारण गेल्या वेळी सुद्धा 111 सीट घेतल्या, आल्या किती त्यातल्या निवडून, पडल्या किती, त्याचा जायजा पक्ष घेईल. कारण जर तुम्ही सांगता 111 मध्ये माझी ताकद आहे, मग तुम्ही दोघं पडले का माझ्यासमोर? हा पण प्रश्न आहे ना कार्यकर्त्यांना. याचा अर्थ कार्यकर्त्यांनी काम केलं होतं माझ्यासाठी म्हणून मी निवडून आली. ठीक आहे, असो भारतीय जनता पार्टी त्याची दखल घेईल अगर ना घेईल, पण त्यांनी त्यांच्या नेतृत्वात 111 सीट निवडून आणावी आणि समाजाला दाखवून द्यावं की माझं नव्या मुंबईमध्ये किती मोठं वर्चस्व आहे, ते त्यांनी सिद्ध करावं पार्टीचे लोक निवडून आणून.
तुमच्या मुलाला तिकीट मिळतंय, मग का तुम्ही नाकारताय?
असं आहे की ज्यावेळी आपण एखाद्या संघटनेत म्हणा, एका ग्रुपमध्ये म्हणा किंवा एका घरामध्ये जेव्हा आपण राहतो, सर्व मुलांवरती प्रेम करतो एकसारखं, तर या इथे काम करणारे सर्व कार्यकर्ते म्हणजे मुलाप्रमाणेच मला आईच म्हणतात सर्वजण. तर मी माझ्या एका डोळ्याने माझ्या एका मुलाकडे बघायचं आणि दुसऱ्या मुलाकडे दुसऱ्या डोळ्याने बघायचं, म्हणजे एकावर न्याय आणि एकावर अन्याय. तर असू दे ना, त्या मुलांबरोबर तो पण मुलगा माझा राहील, जेव्हा न्याय मिळायचा तेव्हा मिळेल, तर नाही मिळालं तर काय, निलेश म्हात्रे नगरसेवक काय पैसे कमवण्यासाठी होत नाहीये.
निलेश म्हात्रेकडे भरपूर आहे आणि ज्यांना नगरसेवक होऊन नुसतं पैसे कमवायचे आहेत ते आपल्याला माहिती आहेत ना, मुंबईत कोण आहेत काय आहेत, त्यांच्या नावावर किती भ्रष्टाचार आहे सगळ्यांना माहिती आहे. तर निलेश म्हात्रे काही नगरसेवक नसला तर काही उपाशी राहणार नाही. त्याच्यामुळे जिथे आमची सर्व मुलं आहेत तिथे निलेश म्हात्रे आहे. नेहमीप्रमाणे आहे गणेश नाईकाची खेळी. पार्टीला काहीतरी वेगळं सगळं सांगायचं, राष्ट्रवादी तर हेच चालायचं, ते तरी भाजपात गेलं. माझ्यासाठी काही नवीन नाही आहे, माझ्यासाठी ही खेळी नवीन नाही. मी 30-35 वर्ष ही खेळी त्यांची राष्ट्रवादी बघत आलेली आहे. आमच्या कार्यकर्त्यांसाठी नवीन आहे आणि आमच्या पक्षासाठी ही खेळी नवीन आहे. मला काही त्यांच्या खेळीचं काही एवढं फारसं आश्चर्य वाटत नाही. हे मी गृहीत धरलं होतं, हे असं होणारच आहे आणि ते झालं.
फॉर्म शेवटचा फॉर्म दिल्यानंतर तो ग्राह्य धरला टेक्निकल बाब.
हो, टेक्निकल आता पूर्वी असं होतं, पूर्वी पहिला फॉर्म गेला ना तर दुसरा गेला का तो पकडला जायचा. आता नवीन कायदा असा आहे की जो पहिला फॉर्म जातो, कारण असेच लोक करायचे ना, उगाचच कोणाला तरी फॉर्म द्यायचं आणि मग दुसरा फॉर्म परत द्यायचं, म्हणजे बिचाराचा भरलाय. निलेशचा फॉर्म तसाच त्यांनी बाद केला की नाही. पहिला निलेशला फॉर्म दिला, निलेश वाजत गाजत पडला. 5 मिनिटं अगोदर निलेशला आणि मला कुठलीही वरिष्ठांना सांगून हालचाल करता येऊ नये. 2:30 वाजता डॉक्टर नाथा जबरदस्ती संजू नाईकने फॉर्म भरायला लावला. फॉर्म भरत पण नव्हता. इकडे मंदाताईचा मुलगाच निवडून येईल. आणि आज माझंच तिथे ऑफिस आहे. माझा मुलगा जवळजवळ भारतीय जनता पार्टी 3 निवडणुकामध्ये तोच काम करतो. हे कुठे काम करतात आहे, कमळ पण लावत नाही. त्यांना 4 तिकिटी दिल्यात. ही आश्चर्याची गोष्ट आहे ना. कालपर्यंत ज्यांनी मोदी साहेबांचा कधी सप्ताह केला नाही तो गणेश नाईकाचा सप्ताह करतो. कधी देवेंद्रजींचा फोटो लावला नाही, कधी कमळ लावला नाही, त्यांना तुम्ही 4 तिकीट देता आणि तिकडे बसणारे पक्षाचे कार्यकर्ते हे तुम्ही तुमच्या घरच्यांना जेवण घालता, बाकीच्यांना उपाशी ठेवता. आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत, आम्ही निष्ठावंत आहोत. त्यांनी 111 सीट, त्यांच्यात खरा दम आहे ना, ते खरे नेते आहेत ना, त्यांनी 111च्या 11 सीट निवडून आणून दाखवाव्या, नाहीतर मी माझा स्वतःचा राजीनामा देऊ शकेन. त्या आहेत ना नेते आहेत ना, स्वतःला मोठे नेते समजतात ना, त्यांना शान वाटत असेल मी मंदा म्हात्रेच्या तिकीट कापल्या, माझ्या तिकीट नाही कापल्या. कार्यकर्त्यांचं मनोबल कापलं तुम्ही, माझं काही ना वाकडं केलं. मंदाताई 4 वर्षे इथे आमदार राहणारच आहे तुमच्या नाकावर टिचून. पण तुम्ही कार्यकर्त्यांचं मनोबल आज तोडलेलं आहे.
मला वाटतं तुम्ही खरे नेते आहेत ना, तुम्ही तर पडलेलेच आहेत 14त माझ्यासमोर, तुमचा पोरगा पण पडलाय. तुम्ही 111च्या 11 सीट निवडून आणून दाखवावा, बस माझं चॅलेंज आहे त्यांना.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.